राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शाहबाज पटेल हे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवित असून आज पेठ गावापासून त्यांनी आपल्या प्रचाराला सुरुवात केलेली आहे. शाहबाजजी, स्वागत आहे आपलं Prabhat Parv News मध्ये. खरं म्हणजे महाविकास आघाडी या ठिकाणी आहे, परंतु आपण मात्र आज महाविकास आघाडीपासून बाजूला झालेले असं म्हणायचं की नाही मला समजत नाही. कारण एकतर महाविकास आघाडीमध्ये सर्व उमेदवार या ठिकाणी हात या चिन्हावर प्रभाग 3 मधून निवडणूक लढवित आहेत. तुम्ही मात्र स्वतंत्ररित्या या ठिकाणी प्रचार करत आहात आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तुतारी हे चिन्ह घेऊन तुम्ही निवडणूक लढवित आहात. काय सांगाल अगोदर मला हे सांगा याविषयी.
सर्वप्रथम मी 5 वर्ष झाले मी प्रभाग क्रमांक 3 मधून इच्छुक होतो. वारंवार मी पक्षाला सांगितले, महाविकास आघाडीमध्ये पण मी सांगितलंय, मी इथे इकडचा इच्छुक उमेदवार आहे, मला यावेळेला तुम्ही संधी द्या. ह्या लोकांना मला कुठे संधी दिली नाही, मला डावलाचं काम केलेलं आहे. त्यासाठी मी पक्षाकडे आग्रहाचा भूमिका मांडली. त्यासाठी मी पहिले पक्षांचा वरिष्ठांचा मी आभार मानतो, तर त्यांनी मला ह्यामध्ये अधिकृत उमेदवार जाहीर केलेला आहे.
बरे, म्हणजे ही आघाडीमध्ये बिघाडी म्हणता येणार नाही का? कारण तसं हे तुम्ही महाविकास आघाडीमधील घटक आहेत. तिकडे सतीश पाटील स्वतंत्र, म्हणजे सतीश पाटील महाविकास आघाडीमध्ये आहेत, त्यांचा मुलगा महाविकास आघाडीमध्ये अजून, म्हणजे तिथे ते महाविकास आघाडीमध्ये आणि तुम्ही मात्र इथे बाहेर.
महाविकास आघाडीमध्ये सगळं घराणेशाही चालणार का? सगळे पैसेवालेच चालतील का? सामान्य घरातला उमेदवार नका का? त्यासाठी या पक्षाने मला इथे संधी दिलेली आहे. मी स्वतंत्र लढतोय, मी मैत्रीपूर्वक इथे लढतोय पक्षाच्या माध्यमातून.
बरं, एक तर अजून एक आरोप आहे आपल्यावर की जेव्हा महाविकास आघाडी आहे, बरोबर, आणि असं असताना देखील जर आपण या ठिकाणी ही निवडणूक लढवीत असाल, ती देखील राष्ट्रवादी या चिन्हावर, म्हणजे राष्ट्रवादी महत्वाचा पक्ष आहे, अपक्ष तर आहेतच, म्हणजे अनेक लोक अपक्षांना देखील बी टीम बोललं जातं, तुम्हाला देखील बी टीम बोललं जातं ना, कारण की याचा प्रत्यक्षात फायदा कोणाला होईल याची गणित पाडली जातात आणि अशा बाबतीत तुमच्यावर आरोप केला जातो की तुम्ही मग या ठिकाणी भाजपाची बी टीम आहे असा आरोप केला जातो. म्हणजे इथे फक्त प्रभाग 3 मध्ये तुम्ही भाजपाची बी टीम आहात असं बोलू शकता आणि तिथे मात्र नाही.
हे पक्षातून ज्यांनी सांगितलं काल, आम्ही भाजपाची बी टीम आहे. या अगोदर कुठे होते? हे 4 पक्ष बदली करून आलेले आहेत.
अरे वा.
हे भाजपाची पहिले अगोदर बी टीमच होती, आता कुठेतरी सी टीम झाले. आता याच्यानंतर डी पण होणार, ई पण होणार, चार ठिकाणी त्यांचे वेगळे वेगळे होणार आहे. आता कसं आहे, यांच्या पायाखालची वालू सरकलेली आहे, म्हणजे मुस्लिम कुठेतरी डिवायडेशन होतोय. स्थानिक उमेदवार दिल्यापासून ह्यांना कुठेतरी माझ्यापासून धाक झालेला आहे. त्याच्यासाठी बी टीम बनणार काय, त्यांना जे बनायचं म्हणू दे. अरे तुम्ही विकासावर बोला ना, तुम्ही काय काम केलेलं आहे 5 वर्षात 7 वर्षात, काय काम दाखवा ना, तुम्ही काय काम केलेलं दाखवा, दाखवा. मी तुम्हाला चॅलेंज करतो, माझ्यापेक्षा तुम्ही काम करून दाखवा. मी नगरसेवक नव्हतो तरी पण माझं काम तुम्ही बघाल, कुठेतरी जाऊन बघा, माझं नाव सगळ्या ठिकाणी आहे. मी चांगल्या पद्धतीने काम करतो, मी इथून निवडून येणार 100% मी गवाही देतो.
पण तळोजा अर्थातच
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
प्रभाग क्रमांक 3 मध्ये सगळ्यांचा डोळा मुस्लिम मठावर आहे असं म्हणजे आरोप केले जातात म्हणजे, आणि तळोजा तर तुमचं होम ग्राउंड आहे, तिथे काय परिस्थिती मला अगोदर सांगा पाहिजे.
नाही नाही, चांगल्या प्रतिसाद भेटतोय मला. मुस्लिम असो, हिंदू असो, माझा सगळा समाज मी एकत्र घेऊन पडतो. मी इथे जातीवादीचा राजकारण करत नाही. बीजेपी जातीवादीचं राजकारण करतो. यांना मुस्लिम उमेदवार का दिला नाही? यांना एक उमेदवार यांना भेटत नाही. अरे हे महाविकास आघाडी म्हणतात, तुम्ही 4 दिवस आधी तुम्हाला उमेदवार भेटत नव्हता. कुठेतरी कुठला तरी उमेदवार आणला आणि त्याला तिकीट त्याला नाणलेलं आहे. त्याला काय समजते? A to Z काय समजतं का त्याला? ABC काय समजतं का? त्याला दिली उमेदवारी तुम्ही. अरे काहीतरी जो पहिले तुम्ही अवस्था बघा ना, पनवेल पासून तुमचे ते 7 नगरसेवक विकले गेले आहेत, अगोदर बिनविरोध झालेले आहे. तुम्ही आमच्यावर आरोप काय करता? पहिले तुम्ही स्वतःचा बघा.
ओके, बरं, खूप मोठा आरोप केलेला आहे की 2 दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या उमेदवारांनी या ठिकाणी माघार घेतलेला आहे, त्याच्यानंतर ही शाहबाज पाटीलने आरोप केलेले आहेत. बाकी त्यांचे सहकारी आहेत, तुमचं नाव काय?
माझं नाव चांद शेख.
ओके, बोला, काय पाठिंबा देत असताना किंवा त्यांच्यासोबत आज प्रचार करत असताना तुम्हाला काय वाटतं त्यांच्या विजयाविषयी?
प्रभाग क्रमांक 3 ड जवळजवळ 47,000 मतदान आहे.
ओके,
यामध्ये मुस्लिम वोटर जवळजवळ 19,000च्या आसपास आहे.
17,000 आहे काहीतरी म्हणजे पकडा काय.
17,000 ते 19,000च्या मध्ये जे काय असेल ते अंदाजे आपण पकडू.
ओके,
मग त्यावेळेस महाविकास आघाडीनं एखादा तरी उमेदवार मुस्लिम दिला पाहिजे होता.
बरोबर.
म्हणजे मुस्लिम म्हणण्यापेक्षा अल्पसंख्याक कुणाला दिला असं तरी चाललं असतं, पण आमच्या समाजावर कुठेतरी अन्याय होतोय. म्हणजे याच्या तळोजा प्रभाग क्रमांक 3 ड मध्ये 19,000 उमेदवार असताना पण ह्यांनी दिले नाही. आता जे का तुम्ही बोलला की भाजपाची बी टीम, खरं सांगतो की आता ह्यांनी सांगितले की पक्ष बदलून आल्यानंतर पहिले शेकाप झालं, नंतर राष्ट्रवादी हे बीजेपी झालं, आता काँग्रेस झालं. मग आता जनतेने ठरवायचं की बी टीम कोणती आहे.
याच्यानंतर निवडून आल्याच्या नंतर काय करणार आहे?
त्यामुळं आता आम्ही प्रभाग क्रमांक 3 ड मध्ये शाहबाज हा फक्त निवडणूक पुरता बाहेर निघत नसून गेली अनेक वर्ष ह्या प्रभाग क्रमांकात तो काम करतोय. आणि ह्या प्रभाग क्रमांक काम करत असताना त्याने रस्ते असतील, गटारे असतील, नाले असतील, ज्या काय कोरोना काळात ज्यावेळेस कोणी लोक बाहेर पडत नव्हती त्यावेळेस हा शाहबाज पटेल हा बाहेर पडत होता आणि लोकांना सगळ्या गोष्टी पुरवत होता. आता मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. आसाममधली एक व्यक्ती होती, ती इथं अडचणीत आली होती कोकणात. हा शाहबाज पटेल धावून गेला, त्यांना सिलेंडर, गॅस, त्यांची जेवणाची व्यवस्था, ह्या म्हणजे तो एक मनमिळाऊ आणि धडपडू नेतृत्व आहे इथलं. जर ह्या नेतृत्वाला जर आपण पुढे घेऊन गेलो तर 100% ह्या प्रभागाचा विकास आपल्याकडून होईल, हे माझं स्पष्ट मत आहे.
ओके,
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
जाता जाता
नेता कैसा हो?
बरं, एक तर दिवस कमी राहिलेले आहेत, उमेदवार या बरेच दिवस तयारी करत असतात, परंतु तुम्ही अगदी शेवटच्या टप्प्याला आहे ही निशाणी घेतलेली आहे. आता 43,000 लोकांपर्यंत पोहोचायचा वेळ आहे का तुमच्याकडे आणि पोहोचताल कसे?
नाही नाही, मी 100 डोर टू डोर पोहोचणार लोकांपर्यंत.
ओके
हा, जास्तीत जास्त मी पोहोचायचा प्रयत्न करीन, हेही मी गवाही देतोय.
ओके, काय शेवटी शेवटी जाता जाता मतदारांना काय आवाहन करा मला सांगा?
मतदानाला एकच आवाहन करणार, तुम्ही मत विकू नका. एक जे एक मत विकू नका, माझा मत आहे एक विकासाला द्या, तुमचा हक्काचा माणूस आहे. जास्तीत जास्त म्हणा एकच मत मी मागतोय, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार तुतारी माझं चिन्ह आहे, एक मत माझा द्या आणि तुमचा हक्काचा माणूस म्हणून अर्ध्या रात्री मला बोलवा, मी तुमच्यासाठी उभा राहील.
तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचे प्रभाग 3 मधून शाहबाज पटेल हे तुतारी या चिन्हावर निवडणूक लढवत आहेत. खरं म्हणजे महाविकास आघाडी ही इतर ठिकाणी म्हणजे प्रभाग 8 मध्ये तुम्ही पाहाल की तिथे प्रभाग 8 मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सतीश पाटील असतील, त्यांचा मुलगा असेल किंवा अजून त्यांचे एक सहकारी आहे, ते महाविकास आघाडीचा घटक आहे. आणि इथे मात्र प्रभाग 3 मध्ये राष्ट्रवादी स्वतंत्र आणि ते एकच मत मागत आहेत. हा सगळा निवडणुकीच्या दरम्यान होत असलेला प्रकार तुम्हाला माहीतच आहे. तुम्हाला काय वाटतं याविषयी तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट याशिन खानचं सागर राजे, Prabhat Parv News करता पेडगाव. धन्यवाद.